तर आजचा प्रश्न आहे, सिंपल प्रश्न आहे, पुढील अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ कोणता? भगीरथ प्रयत्न. आता भगीरथ प्रयत्न या शब्दाचा योग्य अर्थ, परंतु अलंकारिक शब्द तुम्ही सोडवताना कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत हेही सांगणार आहेत आणि त्यात तुम्ही फॉलो करा तर तुमचा ह्या प्रकरणावरचे मार्क्स जाणार नाही. बघा, अलंकारिक शब्द भगीरथ प्रयत्न. आता इथे बऱ्यापैकी तुम्हाला ऑप्शन बघितल्यानंतर लगेच कळेल भगीरथ प्रयत्न याचा अर्थ होतो आटोकाट प्रयत्न, हे त्याचं योग्य उत्तर आहे. ओके, प्रयत्न, भगीरथ प्रयत्न. मग अलंकारिक शब्दांमध्ये तुमचा कुठेही चुकणार नाही. अशासाठी काय करायचं, पहिलं अलंकारिक शब्द वाचायचे, नंतर त्यावरच्या प्रश्नांची उत्तर देताना ऑप्शन स्टडी करायचं. काय करायचं बरं? Option study. जर मग जेव्हा एका प्रश्नाचं मी उत्तर देतोय तर उरलेल्या तीन जे ऑप्शन्स आहेत त्याचंही तुम्ही उत्तर देत चला, तुमचा अलंकारिक टॉपिक हा कंप्लीट होणार. हे लिहून घ्या तुम्ही. उशिरा उठणारा वाचलाय तुम्ही, माहिती आहे काय बरं उशिरा उठणारा म्हणजे सूर्यवंशी. सूर्यवंशी वंशी याला उशिरा उठणाऱ्याला काय म्हणतात? सूर्यवंशी असं म्हणतात. बावळट, बावळट हा कोणासाठी अलंकारिक शब्द, याला अलंकारिक शब्द कोणता? तर मेषपात्र. काय बरं? पात्र. किंवा अजून एकापेक्षा जास्त अलंकारिक शब्द असू शकतात, कारण की तुम्ही वाचलेत त्याच्यानंतर तुम्ही उत्तर देताय आणि प्रत्येक ऑप्शन्समध्ये येणाऱ्या प्रश्नाच्या उत्तरांना तुम्ही हे त्याचं योग्य उत्तर देत चला सगळ्या ऑप्शन्सला. कळलं का? फक्त तुम्हाला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देऊ नका, सगळ्या प्रश्नांची म्हणजे ऑप्शनची उत्तरं देत चला. शत्रुत्व म्हणजे काय? 36चा आकडा. म्हणजे इथे असणाऱ्या सगळ्याच्या सगळ्या ऑप्शनला उत्तर देत चला, तुमचा अलंकारिक शब्द हा टॉपिक भरपूर क्लिअर होईल. पण डायरेक्ट उत्तर न देता आधी तुम्हाला 1-2 आठवडे ते वाचा, कळलं का? नंतर उत्तर देण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, धन्यवाद.